नमस्कार. ओम गंग गणपतये नमः. गणेश चतुर्थीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण गणेश चतुर्थी विशेष गणपतीचे सुंदर भजन ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. असेच नवनवीन भजन गवळणी अभंग ऐकण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आली स्वारी उंदरावरी, आली स्वारी उंदरावरी, शंखनाद वाजतो, शंखनाद वाजतो. पार्वती शंकरामध्ये गणपती हा साजतो, पार्वती शंकरामध्ये गणपती हा साजतो. आली स्वारी उंदरावरी, आली स्वारी उंदरावरी, शंखनाद वाजतो, शंखनाद वाजतो. पार्वती शंकरामध्ये गणपती हा साजतो, पार्वती शंकरामध्ये गणपती हा साजतो, पार्वती शंकरामध्ये गणपती हा साजतो. ढोल ताशा ठेक्यावरी भक्त झाले दंग, गणपतीच्या आगमनाने आनंदी आनंद. ढोल ताशा ठेक्यावरी भक्त झाले दंग, गणपतीच्या आगमनाने आनंदी आनंद. गुलालात चतुर्थीला, गुलालात चतुर्थीला, जाहला विराजतो, जाहला विराजतो. पार्वती शंकरामध्ये गणपती हा साजतो, पार्वती शंकरामध्ये गणपती हा साजतो. आली स्वारी उंदरावरी, आली स्वारी उंदरावरी, शंखनाद वाजतो, शंखनाद वाजतो. पार्वती शंकरामध्ये गणपती हा साजतो, पार्वती शंकरामध्ये गणपती हा साजतो, पार्वती शंकरामध्ये गणपती हा साजतो. हिरे जडित शिरावरी मुकुट शोभिवंत, देवाजी तो देव असा थोर एक संत. हिरे जडित शिरावरी मुकुट शोभिवंत, देवाजी तो देव असा थोर एक संत. भक्तासाठी देव असा, भक्तासाठी देव असा, ग्वाही देई आज तो, ग्वाही देई आज तो. पार्वती शंकरामध्ये गणपती हा साजतो, पार्वती शंकरामध्ये गणपती हा साजतो. आली स्वारी उंदरावरी, आली स्वारी उंदरावरी, शंखनाद वाजतो, शंखनाद वाजतो. पार्वती शंकरामध्ये गणपती हा साजतो. पार्वती शंकरामध्ये गणपती हा साजतो. पार्वती शंकरामध्ये गणपती हा साजतो. दिव्य तेज लोचनात शेंदुराची काया, चुनू चुनू घुंगुरवाळा गणपतीच्या पाया. दिव्य तेज लोचनात शेंदुराची काया, चुनू चुनू घुंगुरवाळा गणपतीच्या पाया. दाही दिशामध्ये कसा, दाही दिशामध्ये कसा, महिमा त्याचा गाजतो, महिमा त्याचा गाजतो. पार्वती शंकरामध्ये गणपती हा साजतो. पार्वती शंकरामध्ये गणपती हा साजतो. आली स्वारी उंदरावरी, आली स्वारी उंदरावरी, शंखनाद वाजतो, शंखनाद वाजतो. पार्वती शंकरामध्ये गणपती हा साजतो. पार्वती शंकरामध्ये गणपती हा साजतो. पार्वती शंकरामध्ये गणपती हा साजतो. मोतियाच्या माळा गळी चंद्र तो कपाळी, माया भालचंद्रा तुझी अनंत जिव्हारी. मोतियाच्या माळा गळी चंद्र तो कपाळी, माया भालचंद्रा तुझी अनंत जिव्हारी. शुभ कार्य वंदू चला, शुभ कार्य वंदू चला, आधी गणराज तो, आधी गणराज तो. पार्वती शंकरामध्ये गणपती हा साजतो. पार्वती शंकरामध्ये गणपती हा साजतो. आली स्वारी उंदरावरी, आली स्वारी उंदरावरी, शंखनाद वाजतो, शंखनाद वाजतो. पार्वती शंकरामध्ये गणपती हा साजतो. पार्वती शंकरामध्ये गणपती हा साजतो. पार्वती शंकरामध्ये गणपती हा साजतो. हे गणराया गणपती देवा, हे गणराया गणपती देवा, घडू दे तुझी रे मला सेवा, घडू दे रे मला सेवा. हे गणराया गणपती देवा, हे गणराया गणपती देवा, घडू दे तुझी रे मला सेवा, घडू दे तुझी रे मला सेवा, घडू दे तुझी रे मला सेवा. चतुर्थीच्या दिवशी तुझे आगमन होई, भक्त तुझ्या नामे रंगून राई. चतुर्थीच्या दिवशी तुझे आगमन होई, भक्त तुझ्या नामे रंगून राई. मोदकाचा प्रसाद हवा तुला, मोदकाचा प्रसाद हवा तुला, घडू दे तुझी रे मला सेवा, घडू दे तुझी रे मला सेवा. हे गणराया गणपती देवा, घडू दे तुझी रे मला सेवा, घडू दे तुझी रे मला सेवा, घडू दे तुझी रे मला सेवा. पार्वती माता पिता महादेव, तुझ्या विना नाही तुझ्या कुठे ठाव. पार्वती माता पिता महादेव, तुझ्या विना नाही तुझ्या कुठे ठाव. सर्वाधी तुझी रे पूजा देवा, सर्वाधी तुझी पूजा देवा, घडू दे तुझी रे मला सेवा, घडू दे तुझी रे मला सेवा. हे गणराया गणपती देवा, हे गणराया गणपती देवा, घडू दे तुझी रे मला सेवा, घडू दे तुझी रे मला सेवा, घडू दे तुझी रे मला सेवा.
पृथ्वी फेऱ्या मारण्या कार्तिक गेला, गणपतीने संधीचा डाव साधला. पृथ्वी फेऱ्या मारण्या कार्तिक गेला, गणपतीने संधीचा डाव साधला. माता पिता हीच पृथ्वी देवा, माता पिता हेच पृथ्वी देवा, घडू दे तुझी रे मला सेवा, घडू दे तुझी रे मला सेवा. हे गणराया गणपती देवा, हे गणराया गणपती देवा, घडू दे तुझी रे मला सेवा, घडू दे तुझी रे मला सेवा, घडू दे तुझी रे मला सेवा. फुलवाल्या दादा दे रे हार गुंफून, फुलवाल्या दादा दे रे हार गुंफून, लेण्याद्रीच्या गणपतीला येते जाऊन, लेण्याद्रीच्या गणपतीला येते जाऊन. फुलवाल्या दादा दे रे हार गुंफून, फुलवाल्या दादा दे रे हार गुंफून, लेण्याद्रीच्या गणपतीला येते जाऊन, लेण्याद्रीच्या गणपतीला येते जाऊन, लेण्याद्रीच्या गणपतीला येते जाऊन. लाल लाल रंगीत जास्वंदी फूल, माझ्या गणेशाला आवडे फार, माझ्या गणेशाला आवडे फार. लाल लाल रंगीत जास्वंदी फूल, माझ्या गणेशाला आवडे फार. श्रद्धा भाव तन मनाने मी अर्पिन, श्रद्धा भाव तन मनाने मी अर्पिन, लेण्याद्रीच्या गणपतीला येते जाऊन, लेण्याद्रीच्या गणपतीला येते जाऊन. फुलवाल्या दादा दे रे हार गुंफून, फुलवाल्या दादा दे रे हार गुंफून, लेण्याद्रीच्या गणपतीला येते जाऊन, लेण्याद्रीच्या गणपतीला येते जाऊन, लेण्याद्रीच्या गणपतीला येते जाऊन.
डौलदार गुच्छेदार हार करावडीन, मधोमधे टाक तू बेल पान, मधोमधे टाक तू बेल पान. डौलदार गुच्छेदार हार करावडीन, मधोमधे टाक तू बेल पान. दुर्वाची जुडी मी वाहीन प्रेमान, दुर्वाची जुडी मी वाहीन प्रेमान. लेण्यांद्रीच्या गणपतीला येते जाऊन, लेण्यांद्रीच्या गणपतीला येते जाऊन. फुलवाल्या दादा दे रे हार गुंफून, फुलवाल्या दादा दे रे हार गुंफून. लेण्यांद्रीच्या गणपतीला येते जाऊन, लेण्यांद्रीच्या गणपतीला येते जाऊन, लेण्यांद्रीच्या गणपतीला येते जाऊन. पार्वतीचा पुत्र हा गौरी गजानन, पायरी पायरी चढताना लागले माझे ध्यान, पायरी पायरी चढताना लागले माझे ध्यान. पार्वतीचा पुत्र हा गौरी गजानन, पायरी पायरी चढताना लागले माझे ध्यान, पायरी पायरी चढताना लागले माझे ध्यान. भक्ती सुमने माला मी करीन वंदन, भक्ती सुमने माला मी करीन वंदन. लेण्यांद्रीच्या गणपतीला येते जाऊन, लेण्यांद्रीच्या गणपतीला येते जाऊन. फुलवाल्या दादा दे रे हार गुंफून, फुलवाल्या दादा दे रे हार गुंफून. लेण्यांद्रीच्या गणपतीला येते जाऊन, लेण्यांद्रीच्या गणपतीला येते जाऊन, लेण्यांद्रीच्या गणपतीला येते जाऊन. रांजणगावचा गणपती आहे नवसाचा, रांजणगावचा गणपती आहे नवसाचा. फूल दुर्वा वाहते मी भक्ती भावाचा, फूल दुर्वा वाहते मी भक्ती भावाचा. रांजणगावचा गणपती आहे नवसाचा, रांजणगावचा गणपती आहे नवसाचा. फूल दुर्वा वाहते मी भक्ती भावाचा, फूल दुर्वा वाहते मी भक्ती भावाचा. गणपती गणपती बसले आंघोळीला, गंगेच जल देवा तुझ्यासाठी मोरया. गणपती गणपती बसले आंघोळीला, गंगेच जल देवा तुझ्यासाठी मोरया. रांजणगावचा गणपती आहे नवसाचा, रांजणगावचा गणपती आहे नवसाचा. फूल दुर्वा वाहते मी भक्ती भावाचा, फूल दुर्वा वाहते मी भक्ती भावाचा. गणपती गणपती बसले पूजनाला, अबीर गुलाल देवा तुझ्यासाठी मोरया. गणपती गणपती बसले पूजनाला, अबीर गुलाल देवा तुझ्यासाठी मोरया. रांजणगावचा गणपती आहे नवसाचा, रांजणगावचा गणपती आहे नवसाचा. फूल दुर्वा वाहते मी भक्ती भावाचा, फूल दुर्वा वाहते मी भक्ती भावाचा. गणपती गणपती बसले आरतीला, हार अक्षद फूल तुझ्यासाठी मोरया. गणपती गणपती बसले आरतीला, हार अक्षद फूल तुझ्यासाठी मोरया. रांजणगावचा गणपती आहे नवसाचा, रांजणगावचा गणपती आहे नवसाचा. फूल दुर्वा वाहते मी भक्ती भावाचा, फूल दुर्वा वाहते मी भक्ती भावाचा. गणपती गणपती बसले भोजनाला, लाडू मोदक पेढे तुझ्यासाठी मोरया. गणपती गणपती बसले भोजनाला, लाडू मोदक पेढे तुझ्यासाठी मोरया. रांजणगावचा गणपती आहे नवसाचा, रांजणगावचा गणपती आहे नवसाचा. फूल दुर्वा वाहते मी भक्ती भावाचा, फूल दुर्वा वाहते मी भक्ती भावाचा.
फूल दुर्वा वाहते मी भक्ती भावाचा. गणपती गणपती बसले भजनाला, टाळ मृदंग देवा तुझ्यासाठी मोरया. गणपती गणपती बसले भजनाला, टाळ मृदंग देवा तुझ्यासाठी मोरया. रांजणगावचा गणपती आहे नवसाचा, रांजणगावचा गणपती आहे नवसाचा. फूल दुर्वा वाहते मी भक्ती भावाचा, फूल दुर्वा वाहते मी भक्ती भावाचा, फूल दुर्वा वाहते मी भक्ती भावाचा. धन्यवाद.